नमस्कार मित्रांनो, अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत जे लाभार्थी पात्र आहेत अशा लाभार्थ्यांना वार्षिक 6,000 रुपयांचा हप्ता दिला जातो. अशा लाभार्थ्यांना 8,000 रुपये किंवा 9,000 रुपये किंवा 12,000 रुपये दिले जाणार होते, अशी माहिती काही कॅबिनेट मंत्र्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेली होती. परंतु पीएम किसान सन्मान निधी योजनेमध्ये कसल्याही पद्धतीचा बदल करण्यात आलेला नाही. म्हणजेच मित्रांनो, या योजनेमध्ये जे बदल होणार होता हे बदल झालेला नाही. ही योजना जैसे थे राहिली आहे. मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत तुम्ही जर लाभ घेत असाल तर तुम्हाला महाराष्ट्र शासनाचे 6,000 रुपये आणि केंद्र शासनाचे 6,000 रुपये असे एकूण वार्षिक 12,000 रुपये पात्र शेतकऱ्यांना दिले जाणार आहेत. मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून या निधीमध्ये वाढ करण्यात आलेली नाही. जो अर्थसंकल्पीय बजेट 2024 आहे तो या ठिकाणी संपलेला आहे. शेतकऱ्यांसाठी पीएम किसान सन्मान निधी योजनेसंदर्भातील ही अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट होती. मित्रांनो, माझे मत पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या मानधनात वाढ झाली पाहिजे होती, परंतु वाढ झालेली नाही. तुमचे मत काय आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.